सुटला 3 सुटला या मैदानातला. ज्या 3 मध्ये 4च गाड्या पळतायत आणि चौघातच लढत चालू आहे. गट 9 न जाहीर केलाय, परंतु या ठिकाणी 4 गाड्या पळतायत, ज्या चौघात या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे सागर पळतोय, पलीकडे सूर्या पळतोय, दोघात पलीकडे चंदर पळतोय, इकडे दोघात लढत, परंतु बाजी मारली अलीकडे. फौजी गडे क्रमांक 1 चा निकाल, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी.